जागतिक शौचालय दिनानिमित्त एकोणावीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीत आमचे शौचालय आमचा सन्मान या स्पर्धेनिमित्त ग्रामपंचायत अंतर्गत वैयक्तिक सार्वजनिक शौचालयाची दुरुस्ती आणि स्वच्छता, वापर, रंगरंगोटी करणाऱ्या कुटुंब प्रमुख तसेच सार्वजनिक शौचालयासाठी सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी आणि जिल्हा स्तरावर यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
जिल्ह्यात वैयक्तिक व सार्वजनिक शौचालयाचा वापर, दुरुस्ती व रंगरंगोटी, सुशोभीकरण व रोषणाई करण्याच्या दृष्टिकोनातून जागतिक शौचालय दिनानिमित्ताने विशेष मोहीम एकोणीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. नादुरुस्त शौचालय वापरात आणण्यासाठी नळाच्या पाण्याची नळ जोडणी, वीज जोडणीची दरवाजा काडी, कोंडा सुस्थितीत असणे, फरशी, छत दुरुस्ती इत्यादी सुविधांवर भर देऊन शौचालय उत्कृष्ट करावे, याकरिता जनजागृती मोहीम आयोजित केलेली आहे. जागतिक शौचालय दिनानिमित्ताने गावातील या मोहिमेदरम्यान उत्कृष्ट शौचालय निर्माण केलेल्या दोन कुटुंबांना ग्रामपंचायत स्तरावर सन्मानित करण्यात येणार आहे. या दोन कुटुंबाची नावे पंचायत समितीमार्फत जिल्हास्तरावर सन्मानासाठी नामनिर्देशन पाठवण्यात येणार आहे. या कार्यक्रमास ग्राम पाणी पुरवठा व स्वच्छता समितीच्या मदतीने स्वच्छता फेरी काढून सर्व शौचालय या मोहिमेदरम्यान वापरात राहतील याकरिता पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हा विकास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता अजित वाघमारे व जिल्हा कक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.